गोकुळची वार्षिक सर्वसाधारण सभा सुरू झाली आहे. गोकुळची सभा वादळी होण्याची शक्यता वर्तवली जाते. संचालिका शौमिका महाडिक स्टेजवर नसणार असं देखील कळतंय. गोकुळच्या अहवालामध्ये महायुतीच्या एकाही नेत्याचा फोटो नाहीये. ही सध्या थेट दृश्य कोल्हापुरातल्या या गोकुळच्या सभेची आपण बघतोय. गोकुळच्या अहवालामध्ये महायुतीच्या एकाही नेत्याचा फोटो नाही. गोकुळच्या दोन वर्षांच्या कारभारावर आज सभेत चर्चा होणार आहे.
गोकुळची सर्वसाधारण सभा एक वाजता सुरू होणार आहे. तत्पूर्वी सर्व संचालक प्रत्येक सभासदाचं स्वागत करताना पाहायला मिळत आहेत. दरवर्षी शौमिका महाडिक मागील चार वर्ष मोठ्या प्रमाणात प्रश्न जे आहेत ते उपस्थित करत आलेले आहेत. त्यांच्या सर्वच समर्थक सभासदांसोबत ते या ठिकाणी येताना पाहायला मिळालेले आहेत. मात्र आता चित्र काहीसं वेगळं यावर्षी पाहायला मिळते. संचालक मंडळांसोबतच त्या या ठिकाणी उभ्या आहेत. व्यासपीठावरती जाणार नसल्याचं देखील त्यांनी सांगितलं असलं तरी संचालक मंडळांबाबत सोबत खरं तर ते आता प्रत्येक सभासदाचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत. मात्र काही प्रश्न आहेत ते घेऊन मी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे असं त्यांनी कालच सांगितलं होतं पत्रकार परिषदेत. आता देखील ते नावेद मुश्रीफ यांच्या बाजूलाच उभे आहेत. खरं तर त्यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी घेणार आहोत. काय नेमकी भूमिका आजच्या या सभेच्या माध्यमातून असणार आहे? काय नेमकं काय नेमकं तुम्ही आता प्रश्न या ठिकाणी घेऊन या सभेला आले?
माझी जी भूमिका आहे ती मी काल स्पष्ट केलेली आहे पत्रकार परिषदेतून आणि तीच भूमिका आत्ता पण राहणार आहे. प्रश्न माझे लेखी ऑलरेडी गेलेली आहेत, त्या पद्धतीने लेखी उत्तरं त्यांनी दिलेली आहेत. फक्त काही गोष्टींचा आक्षेप आहे, तो मी आज नोंदवीन माझा आक्षेप.
जे लेखी उत्तर तुम्हाला मिळाले त्याच्यावरती तुम्ही समाधानी आहात का? आणि तेच प्रश्न परत परत तुम्ही
पोचायची आहेत उत्तरं, अजून पोचायची आहेत, त्यांनी पोस्टात टाकली असावीत.
दुसरा एक मुद्दा देखील अहवालात एक एकवीस वरून पंचवीस संचालक करण्याचा एक मुद्दा आहे, तो मुद्दा देखील या सभेमध्ये गाजणार असं सांगितलं जातंय.
तो पुनर्विचारासाठी ठेवा असं मी अध्यक्षांना इथंच विनंती करते की तो विषय पुनर्विचारासाठी ठेवा.
सभेच्या पूर्वीच आमच्या समोरच हे प्रश्न आता उपस्थित झाले. काय तुमचं उत्तर असतं?
आमची सर्व ताईंच्या प्रश्नांची आम्ही सगळी उत्तरं आम्ही देऊ.
यावर्षी सभा शांततेत होईल अशी अपेक्षा आहे?
<laughs>
हा, त्यामुळे काय अडचण नाही आहे. लाडक्या बहिणीचं काय ना काय गोष्टी करून ॲडजस्ट करा.
म्हणजे यावर्षी सभा वादळी होणार नाही, शांततेत होईल असं
नक्की नक्की, ते शंभर टक्के लाडकी बहीण आहे, कागलचे आहेत ना दोघं पण.
तुम्ही सगळ्या प्रश्नांवरती समाधान. दरवर्षीपेक्षा यावेळी गोंधळ न घालण्याचं तुमच्या सगळ्या सभासदांना देखील आवाहन कालच केलं होतं. कसे प्रश्न तुम्ही उपस्थित करणार आणि त्याला कशी उत्तरे मिळतील अशी अपेक्षा आता तुमचंच महायुतीचं सरकार म्हणून तुम्ही यापूर्वी घोषणा केलेली आहे. कशी उत्तरं अपेक्षित तुमच्याकडून?
आम्हाला सविस्तर उत्तरं मिळतील, समाधानकारक मिळतील, ज्यांनी आमचं समाधान होईल अशी अपेक्षा आहे. प्रश्न जे आहेत ते मी कालच सांगितलेले आहेत, त्यापेक्षा.